नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मुक्ता आणि तुम्ही ऐकत आहात आजचा शेतमाल बाजारभाव पॉडकास्ट. आज आपण पाहणार आहोत कांदा, सोयाबीन, कापूस, तूर या चार महत्त्वाच्या पिकांचे आजचे दर महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये. कांदा बाजारभाव. आज कांद्याची मोठी आवक पाहायला मिळाली. चंद्रपूर गंजवड येथे कांद्याचा सरासरी दर दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल इतका नोंदवला गेला. मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये दर साधारण एक हजार पाचशे रुपये राहिला. पुणे बाजारात कांद्याला आज सरासरी एक हजार एकशे रुपये भाव मिळाला. पिंपळगाव बसवंत पोळ कांदा येथे दर साधारण एक हजार तीनशे रुपये इतका आहे. जिथे आवक कमी तिथे दर जास्त, हे चित्र कांद्यात स्पष्ट दिसतंय. सोयाबीन बाजारभाव. आता सोयाबीनकडे पाहूया. मुरुम बाजारात सोयाबीनचा सरासरी दर पाच हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आहे. अकोला येथे दर साधारण पाच हजार तीनशे पन्नास रुपये मिळत आहेत. अमरावती बाजारात सोयाबीनचा भाव आज पाच हजार दोनशे पंचवीस रुपये नोंदवला गेला. पिवळ्या सोयाबीनला सध्या चांगली मागणी आहे. कापूस बाजारभाव. कापसाच्या दरात आज स्थिरता आहे. देऊळगाव राजा येथे कापसाला सरासरी आठ हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. सिंधी सेलू येथे लांब स्टेपल कापसाचा दर आठ हजार दोनशे पन्नास रुपये इतका आहे. अमरावती बाजारात कापूस साधारण आठ हजार रुपये दराने विकला जात आहे. दर्जेदार आणि कमी ओलाव्याचा कापूस पटकन विकला जातोय. तूर बाजारभाव. शेवटी तुरीचा आढावा घेऊ. मुरुम गज्जर तूर येथे आज तुरीचा सरासरी दर आठ हजार सातशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल आहे. अमरावती बाजारात तूर साधारण आठ हजार तीनशे पंचाहत्तर रुपये दराने विकली जात आहे. अकोला येथे तुरीचा भाव आज आठ हजार दोनशे पंच्याण्णव रुपये नोंदवला गेला. गज्जर आणि काळ्या तुरीला सध्या चांगला भाव मिळतोय. इतर सर्व पिकांचे व सर्व बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी Krushi Kranti डॉट कॉम वेबसाईटला भेट द्या किंवा Krushi Kranti ॲप डाउनलोड करा. रोज संध्याकाळी सहा वाजता रोजच्या रोज ताजे बाजारभाव इथे पाहायला मिळतात. रामकृष्ण हरी.